Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मी गणेश आत्माराम पाटील, माजी उपनगराध्यक्ष, पनवेल नगर परिषद. आगामी काळामध्ये पनवेल विधानसभेची निवडणूक होऊ पाहत आहे. अशा परिस्थितीमध्ये या पनवेल विभागामध्ये अनेक ठिकाणी अनेक नेते इलेक्शनसाठी डोक्याला बाशिंग बांधून तयार झालेले आहे आणि पनवेल विधानसभेमध्ये गेली 5 वर्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम आपले सर्व नेते मंडळी करत आहेत. मागील झालेल्या लोकसभेमध्ये पनवेलमध्ये जे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे या शिवसेना पक्षाचे संजय वाघेरे पाटील जे उमेदवार होते, या उमेदवाराचा प्रचार शेतकरी कामगार पक्ष असेल, शरदचंद्र पवार गट असेल, त्याचबरोबर या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, या सर्व पक्ष मिळून या ठिकाणी एकत्रित काम केलं. त्याचबरोबर या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघात सुद्धा काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांचा सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यामध्ये सर्वात जास्त तर कोणाचा काम केलं असेल ते पनवेलचे कोकण शिक्षण मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील यांच्या पुढाकाराने ह्या दोन्ही इलेक्शनमध्ये आपण समोरच्या पक्षाला आणि समोरच्या उमेदवाराला जी टक्कर दिलेली आहे. या ठिकाणी खांदा कॉलनीचा जर विषय घेतला तर खांदा कॉलनीमध्ये सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते नेते एकत्र येऊन गेल्या मागील 10 वर्षापासून जी या ठिकाणी समोरच्या पक्षाला जी 5,000, 7,000 किंवा 4,000च्या पुढे जी आघाडी होत होती ती या लोकसभेमध्ये ती 700च्या घरामध्ये ती आपण रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार विवेकानंद पाटीलच्या अनुपस्थितीत सुद्धा या पनवेलचं नेतृत्व जर कोणी केलं असेल तर जे सर्व प्रश्न जे असतील ते सोडवण्याचा प्रयत्न कोणी केला असेल ते आदरणीय बाळाराम पाटील साहेबांनी केला. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये पैकीच्या पैकी जे सभासद निवडून आले आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर सभापती ठेवण्याचं काम, देण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर पनवेल अर्बन बँक असेल, या पनवेल अर्बन बँकसुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडीची पताका या बँकेच्या प्रशासनासुद्धा त्यांची सत्ता आलेली आहे. असे जे नेते आहेत आणि या महाविकास आघाडीने जे ठरवलेलं आहे तर जो उमेदवार महाविकास आघाडीचा असेल त्या महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करण्याचा सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी प्रशासनाने प्रयत्न करणार. आज या ठिकाणी कोणी उठतोय आणि कोणी आरोल्या ठोकतोय का हा उमेदवार चांगला आहे, तो उमेदवार चांगला आहे, आणि त्या लोकांना हा अधिकार दिलाय कोणी का हा उमेदवार कमी दर्जाचा आहे, तो उमेदवार उच्च दर्जाचा आहे, हा त्यांना अधिकार नाही आणि त्यांना पक्षानेही कुठला अधिकार दिलेला नाही. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष त्याचबरोबर महाविकास आघाडी या ठिकाणी सक्षम आहे आणि समोरच्या उमेदवाराला जो प्रतिस्पर्धी उमेदवार आहे त्याला टक्कर देण्याचं काम महाविकास आघाडीच्या तर्फे बाळाराम पाटील साहेब देऊ शकतात, हे आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना त्याचा विश्वास आहे.
नमस्कार, लाल सलाम. मी अनिल बंडगर, खांदाकोनी अध्यक्ष, शेका पक्ष. मी आता एवढंच तुम्हाला बोलू शकतो की पुढील विधानसभाच्या निवडणुका लक्षात ठेवून काही कोल्ह्या कुत्र्यांनी महाविकास आघाडी व शेका पक्ष यांच्याविषयी जे राळ उठवलेली आहे की बाबा की विधानसभेचा पुढचा उमेदवार बाळाराम पाटील यांना न सांगता काही घुसखोरी करणाऱ्यांना उमेदवारी द्यायचं असं निश्चित करतायत किंवा त्यांना हे करतायत, पण असं काही नसून शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडी फक्त बाळाराम पाटील आणि बाळाराम पाटील यांनाच निवडून देण्याचा प्रयत्न करेल असं आम्हाला वाटतं. शेतकरी कामगार पक्षाने जो पक्षविरोधी भूमिका जर घेत असतील तर त्याविषयी वरिष्ठांनी ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई करावी एवढीच विनंती करतो.